इसकी टोपी उसके सर ह्या म्हणीप्रमाणे छत्रपती संभाजीनगर शहरात एक प्रकार घडलाय. आमेर पठाण या तरुणानं चक्क दोन मोठ्या बँकात व्यवहार करत सहीबंधु फिनटॅक्स प्रायव्हेट लिमिटेड या बँकेला जवळपास सहा लाख रुपयांचा चुना लावलाय. तर या प्रकरणी वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आमेर असद खान पठाण या तरुणानं डीसीबी बँकेतून सोने ठेवून जवळपास सहा लाख रुपये कर्जाच्या स्वरूपात घेतले होते. तर हे कर्ज फेडण्यासाठी आमेरने एक शकल लढवली. त्याने सहीबंधु फिनटॅक्स प्रायव्हेट लिमिटेड या बँकेच्या मॅनेजरला विश्वासात घेऊन त्याला असं सांगितलं की मी हे सोने डीसीबी बँकेतून काढून तुमच्या बँकेत ठेवतो. तर आमेरच्या भूलथापाला बळी पडत भागवत दत्तात्रय शेळके यांनी आमेरच्या खात्यावर पाच लाख साठ हजार रुपयाचे आरटीजीएस देखील मात्र हे पैसे आमिरच्या खात्यात पडताच आमिर यांनी भागवत यांना उडवाउडवीचं उत्तर दिलं. तर आमिर यांच्या फिर्यादीवरून वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मोरे करत आहे.
हं. भागवत शेळके म्हणून स फिनटॅक्स बँकेचे अ, म, बँकेमध्ये अ, मार्केटिंगचं काम करणारा व्यक्ती आहे. अ, त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की आमिर खान आमिर खान पठाण याने जे आहे अ, याने अ, त्याचं जे त सोने तारण कर्ज होतं तर ते फेडण्यासाठी तुमच्या बँकेकडून मला कर्ज द्यावे म्हणून सांगितलं होतं आणि तिथल्या रिलेशनशिप मॅनेजरचा सुद्धा त्यांना कॉल आला होता. त्या बेसवर त्यांनी अ, जी ह्यांची फिनटॅक्स बँक आहे, I C I C भागीदार बँक आहे ही, तर या बँकेकडून त्याला लोन सँक्शन करून दिलं अ, पाच लाख अ, साठ हजाराचं आणि त्याचंही तिथे जे आहे पाच लाख बासष्ट हजार रुपयाचं कर्ज होतं त्याच्यावर डी सी बी बँकेचं. तर ते लोन सँक्शन झाल्यानंतर ती अमाऊंट जी आहे ह्या व्यक्तीला त्यावेळेस मिळणार होती, परंतु ही व्यक्तीने दोन तीन दिवस टाळाटाळ केली आणि ज्या दिवशी अकाउंटवर पैसे येणार आहे त्या दिवशी तो व्यक्ती आली. आल्यानंतर त्याने त्या बँकेच्या अकाउंटवर डायरेक्ट पैसे न टाकता स्वतःच्या अकाउंटवर टा पैसे टाकून घेतले त्याला कन्व्हिन्स करून आणि नंतर ते पैसे जे आहे दुसऱ्या आणखी एका अकाउंटवर टाकले नव्वद हजार त्यातले आणि काही या डी सी बी बँकेला दिले आणि तिथलं सोनं सोडून घेतलं. आणि ते सोनं सोडून घेतल्यानंतर ह्या बँकेचा जो आहे शेळके, जो फिनटॅक्स बँकेचा आहे, त्याच्या ताब्यात देऊन अ, त्या I C I बँकेत तारण न ठेवता स्वतःच्या स्वतः अ, जे आहे त्याची अ, फसवणूक करून तो अ, सोनं घेऊन गेला निघून आणि अमाऊंटसुद्धा जी आहे I C I बँकेची जी फिनटॅक्स बँकेची ह्याच्या स्वतःच्या अकाउंटवर घेऊन टाकली. म्हणजे पाच लाख साठ हजार रुपयाचं जे आहे त्याने फसवणूक त्या सदर बँकेची आणि सदर व्यक्तीची केलेली आहे. याद्वारे वेदांतनगर पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर एक एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस तीनशे सोळा दोन व तीनशे अठरा चार बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आरोपी अरेस्ट झाले का मॅडम?
आज आरोपीचा शोध घेत आहोत.